नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पिक विम्याचा शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. पिक विमा योजना मृग बहार सन 2025साठी शेतकऱ्यांनी भाग घेण्यासाठी विमा NCIP portal www.pmfby.gov.in सुरू झाले आहे. यात भाग घेण्यासाठी प्रत्येक फळनिहाय अंतिम दिनांक पुढीलप्रमाणे आहे. लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा 14 जून, मोसंबी, चिकू 30 जून, डाळिंब 14 जुलै, सीताफळ 31 जुलैपर्यंत पिक विमा उतरवता येऊ शकतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कमी पाऊस, जास्त पाऊस, पावसातील खंड, जास्त आर्द्रता यासारख्या हवामान घटक याचा उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसान परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. योजनेत भाग घेण्यासाठी आवश्यक बाबी पुढीलप्रमाणे आहेत. ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणा उतारा, GEO tag photo, E पीक पाहणी बंधनकारक आहे. ई पीक पाहणी नोंद नसल्यास पीक विमा अर्ज रद्द होऊ शकतो. ई पीक नोंदणी पीक विम्यात भाग घेतल्यानंतर जुलै ऑगस्ट महिन्यात करू शकतात. जास्त माहिती घेण्यासाठी नजीकच्या विमा कंपनी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.